हॅलो my to family, कशा आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे माझ्या ब्लॉग चॅनलमध्ये. मी ज्योती, आपली डेली ब्लॉग चॅनल आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर पहिली वेळेस आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. आपले छान छान असे रोजचे ब्लॉग आहेतच. आणखीन बघा, मी छान असे रेसिपी किंवा शिलाई ब्लॉग, डेली ब्लॉग असतातच आपल्या चॅनलवरती. आणि तुम्ही जर चॅनलवर पहिली वेळेस आला तर जरूर सबस्क्राईब करून ऑल ऑप्शनची घंटी द्या, कारण माझे डेली जर मी व्हिडिओ टाकले तर सगळ्यात आधी तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. यासाठी तुम्ही सबस्क्राईब करून ऑल ऑप्शनची घंटी जरूर दाबा. आणखीन बघा, मस्त असे जय भीमचे सॉन्ग आणि डेली ब्लॉग आहेत. आता मी दाखवणार आहे छान अशी एक छोटीशी रेसिपी. कशी वाटली रेसिपी कमेंट करून जरूर सांगा. बघा मग पुढचा ब्लॉग. बघा, मी दाखवत आहे आता आंब्याचा रस. कशी वाटली आजची रेसिपी कमेंट जरूर करा. आणि बघा, खूप छान अशी रेसिपी आहेच हे म्हणा. धिरड्या, आंब्याचा रस, चपाती ह्या सीझनमध्ये आपल्याला भेटून जातात आंबे आणि सीझनचाच आंबा खूप छान असा असतो आणि जरूर खायला पाहिजे. आणि याच्यानंतर जांभळं पण जरूर खावं का, कारण उष्णता कमी होते त्यांनी. बघा, आपल्या चॅनलवर अशा छोटे छोटे टिप्स आणि छोटेसे गाणे असतातच जय भीमचे पण आणि डेली ब्लॉग तर आहेतच. आज सकाळी मी लाईव्ह घेतले होते तरी खूप जण जुडले होते. मी खूप दिवसाच्या नंतर सर्वांना बोलावं असं ठरवले होते, तरी पण बोललेच मी. काम पण चालू होतं आणि त्यामध्येच मी सगळ्यांशी थोडंसं बोलले, का कारण आपले सबस्क्रायबर कंप्लीट झाले आहे, त्यासाठी सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करण्यासाठी मी लाईव्ह घेतली होती सकाळी. पण काही जण जुडले होते, काही जण जुडले नव्हते, त्यासाठी मी व्हिडिओमधूनच आभार मानत आहे.
मस्त अशी आंब्याचा रस बनवणार आहे आता मी.
धन्यवाद तुम्हा सर्वांचा. असंच प्रेम द्या, असंच आशीर्वाद द्या.
पूर्ण व्हिडिओ तुम्हाला शेअर करते मी.
आणखी डेली ब्लॉग चॅनल आपलं लवकरच म्हणून होईलच.
पहिला आंबा आहे आपला सकाळी आणलेला सीझनचा पहिला आंबा.
वॉच टाईम थोडासा राहिला आहे, का कारण आपले डेली ब्लॉग असल्यामुळे वॉच टाईमची काही हे नाही.
पहिले आंब्याचा रस.
तरी असंच सपोर्ट करा, आणखीन बघत राहा छान छान अशा रेसिपी आणि डेली ब्लॉग. आणखीन कसे वाटतात माझे ब्लॉग हे पण कमेंट करून सांगा. आणि मी आईकडे गेले होते, आईकडल्या पण ब्लॉगला खूप छान असं तुम्ही प्रतिसाद दिला आणि सर्वांना खूप छान असं विचारलं किंवा प्रेम दिलं, त्यासाठी मनापासून आभारी आहे. सगळ्यांची काळजी घेता किंवा सगळ्यांना विचारता. अनमोल अंशला पण विचारलं किंवा आईला पण विचारलं कसे आहेत सगळे, आम्ही सर्व मस्त आहात, तुम्ही कसे आहात हेही विचारत आहे मी. आणि तुम्ही असं छान अशा कमेंट करत राहा. आणि वातावरण खूपच डेंजर झालेलं आहे इकडं. पाऊस पण नंतर विजा तर खूपच कडकडत आहेत. पाऊस येण्याच्या आधीच विजा आणि आभाळ इतकं भरून आलेलं आहे ना. आता मी ज्यावेळेस एडिट करत आहे ब्लॉग त्यावेळेस पूर्ण आभाळ गच्च भरलं होतं आणि विजा खूप साऱ्या असं लावत होत्या. आणि गरमी पण तशीच आहे. लाईट तर गेलेली आहेच आहे, परंतु गरमी पण खूप भयानक अशी आहे घरामध्ये बसले तर, आणि बाहेर गेले तर विजा कडकडत एकदम भयानक. तुमच्या इकडे कसं आहे वातावरण तेही मला कमेंटमध्ये जरूर तुम्ही सांगा. आणखीन तुम्ही कुठून माझा ब्लॉग बघत आहे हेही मला जरूर कळवा आणि मला आवडेल तुम्हाला म्हणजे तुम्ही कुठं राहता किंवा कुठून माझा व्हिडिओ म्हणजे माझे व्हिडिओ कुठवर पोहोचलेले आहेत हे मला ऐकायला खूप छान छान असं आवडेल.
घेतले आहेत छान असे आंबे कट करून मी अशा प्रकारे आता रस बनवून घेते मी. रस झाल्याच्यानंतर रस चपाती बनवली आहे. पुढे तुम्हाला दिसेलच ब्लॉगमध्ये मी काय काय शेअर केलं आहे. खूप छान अशी रेसिपी आहे. जसे आपले सीझनमध्ये आंबा किंवा धरड्या, मी आईकडे गेले होते त्यावेळेस आमरस पोळी हे पण तुम्हाला शेअर केलं आहे मी डिटेलमध्ये. काय ब्लॉग ते करणं झालं नाही, त्यासाठी मी फक्त नंतर जे वेळेस मी ताट वाढून दिले होतं त्यावेळेस मी थोडासा शूट केले आणि तेच टाकलेलं होता. ती पण तुम्ही त्या पण व्हिडिओला खूप सारा असा प्रतिसाद दिला आणि खूप छान अशा कमेंटही केल्या, त्यासाठी मनापासून मी आभारी आहे. असंच सपोर्ट करा, असंच व्हिडिओला लाईक करा आणि असंच तुमचा आशीर्वाद असू द्या. बघा, मी खूप खूप वेळेस एक एक शब्द असं बोलत असेल रिटर्न रिटर्न का, कारण एक एक वेळेस मला समजत नाही मी किती वेळेस काय काय बोलले. आता अंशला दिलं होतं मी व्हिडिओ शूट करायला. अंश म्हणलं मला दोन्ही हात लागणार आहे, तू काय कर व्हिडिओ कर म्हणून दिलं होतं. अंशनं उलटाच व्हिडिओ करून ठेवला, त्याचे पाय पण दिसत आहेत बघा. अशा प्रकारे आम्ही ज्यूस रस बनवते. तुम्ही जर असं आंबे पिळून वगैरे करायचं असेल तर त्या प्रकारे पण खूप छान असं होतं, परंतु केस वगैरे येतात ना लेकरं प्यायला वगैरे म्हणजे खायला असं पसंती देत नाही, त्यासाठी मी काय करे असं केले, कट करते छान असं वरचं छिलटं काढून घेते छिलून आणि त्यानंतर असं कट करून खापा करून मिक्सरमध्ये पूर्णपणे काढून घ्यायचं. त्याच्यानंतर आपली साखर जे आहे ते आपण मिक्स करायचं आणि ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि थोडीशी साखर विलायची पूड टाकलं तर अप्रतिम असं रस लागतं. चालेल, कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की नक्की मला कळवा. बघा अशा प्रकारे खापा किती छान अशा मी दाखवलेल्या आहेत. खूप छान होतं असं मँगो ज्यूस किंवा मँगोचा रस, हा आंब्याचा रस. ओके, माझे म्हणजे बोलणं थोडंसं वेगळं पण येतं आहे, हिंदी पण आहे, इंग्लिश पण आहे, मराठी पण आहे. ओके, चालतंय. अशा प्रकारे आंबे लेकरांना पण मग बघत होते, म्हणलं त्यांना पण एखादी कट करून द्यायला पाहिजे. त्यासाठी मी स्वच्छ असं धुवून लेकरांना पण एक कट करून दिलेला आहे. आणि सीझनचे आंबे म्हणल्यावर पसंती देतात लेकरं खाण्यासाठी. अशा प्रकारे आता मी रस बनवून घेत आहे, घेतली आहे बघा छान असं मिक्सर लावून घेतलेलं आहे. आता इलायची 2 आणि साखर घेतली आहे अर्धी वाटी. आंबे गोड आहेत त्यासाठी मी साखर कमीच टाकत आहे. कमी म्हणलं तर आपल्या किती 4 आंब्याचा ज्यूस भरपूर असा होऊन जातो. आणि चौघांसाठी मी जास्त पातळही करत नाही, जास्त घट्टही ठेवत नाही, नॉर्मल असा रस असतो. आणि जास्त आम्ही तिघंच खातो, ह्यांनी खात नाही, त्यानुसारच मी बनवून घेते. भरपूर होता एवढा एक मिक्सरच्या हाफ मिक्सर आहे, भरपूर होता आम्हाला एवढा रस. तुम्ही बनवला का नाही आंब्याचा रस किंवा पोळ्या हेही कमेंट करून जरूर सांगा. आणखीन बघा मग मस्त असा ब्लॉग.
छान असा मँगो ज्यूस किंवा मँगो रस झालेला होता, आंब्याचा रस आणि धिरड्या चपातीसोबत अप्रतिम अशी टेस्ट लागतेच. तुम्ही किती वेळेस खाल्ला हेही कमेंट करून सांगा. तुम्हाला धिरडी ह्या रेसिपी तुम्ही पाहिली आहे का माझी किंवा तुम्ही बनवले आहेत का तेही कमेंट करून सांगा. बघा मग ही आहे आईकडला व्हिडिओ आहे. मी आईकडे होते त्यावेळेसचा व्हिडिओ आहे. मी आईकडे स्वयंपाक केला होता, जसं की चपात्या आणि शेंगाची भाजी सकाळी बनवली होती भैयाच्या डब्यासाठी. मग तिकडला थोडासा राहिलेला होता ब्लॉग, ते म्हणून म्हणलं चला ह्याच्यासाठी ह्याच्यात ॲड करावं आणि हेच दाखवावं. आणि मी हे पुढचा ब्लॉग माझ्याकडून म्हणजे आहे ते उद्या पाठवेनच. चालतंय. कशी वाटली आजची रेसिपी कमेंट करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जाता जाता लाईक जरूर करा. आणि कुठून तुम्ही माझा व्हिडिओ पाहिला आहे कमेंट करा. छान असे चपात्या झाल्याच्या नंतर घेतल्या आहे मी भाजी बनवायला, शेंगाची भाजी, गवारीच्या शेंगाची भाजी. तुमच्या इकडे ह्या भाजीला काय म्हणतात हेही कमेंट करू जरूर सांगा. मी आईकडे बनवलेला आहे हा स्वयंपाक आणि घेतली आहे बघा मस्त असं तेल टाकलेलं आहे आणि जिरे मोहरी टाकलेली आहे, ॲड केलेलं आहे. आणखीन कांदा आणि कांदा टोमॅटो
वाटला आजचा ब्लॉग लाईक करा, कमेंट करा. बाय, भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये.